निर्यातीस प्रतिबंध ठरणारी कांद्याची किमान निर्यात किंमत रद्द करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला असून त्यामुळे घाऊक बाजारात दहा रुपये किलो भावाने कांदे विकावे लागण्याची वेळ आलेल्या नगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या मनात दर मिळण्याची आशा पल्लवित झाली आहे.
देशांतर्गत बाजारपेठेमध्ये कांद्याचे भाव घसरल्याने उत्पादक शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष पसरलाय. शेतकरी संघटनेसह अनेक संघटनांनी या प्रकरणी सरकारचे लक्ष वेधल्याने कांद्याच्या निर्यातीची बेडी अर्थात किमान निर्यात मूल्य पूर्णतः रद्द करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतलाय. या निर्णयामुळे निर्यात वाढून देशी बाजारात कांद्याला अच्छे दिन येण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारच्या विदेश व्यापार विभागाच्या नव्या आदेशानुसार आता देशातील कांदा निर्यातीवर कोणतेही बंधन ठेवण्यात आलेले नाहीये. आता कांद्याची एमईपी शून्य करण्यात आली आहे. निर्यातीसाठी खरेदी बंद केल्यामुळेच भाव कोसळल्याचा दावा शेतकरी, व्यापारी व निर्यातदारांकडून केला जात होता. यापूर्वी इतर देशाच्या तुलनेत एमईपी जास्त असल्यामुळे मागील पंधरवाड्यात अचानक खरेदी बंद केली होती. परिणामी भाव आणखीनच झपाट्याने कमी झाले. त्यामुळे सरकारने हीच एमईपी सातशे डॉलरवरून तीनशे डॉलरने कमी करून चारशे डॉलरवर आणली आहे. आता तिचीही आडकाठी पूर्णपणे काढण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय सरकारने घेतल्याने उत्पादक शेतकऱ्यांचा जीव भांड्यात पडलाय. नगर, पुणे, नाशिक, सोलापूर या भागात सध्या मिड खरीपातील लाल कांद्याची जोरदार आवक सुरू आहे. पुढील काही दिवसात उन्हाळ कांद्याची काढणी सुरू होऊन आणखीच जास्त कांदा बाजारात येण्याची शक्यता आहे. त्याचे पडसाद उमटून कांद्याचे भाव कमी होण्याची भीती व्यापाऱ्यांसह नाफेडच्या सूत्रांनीही वर्तवली होती. अशा पद्धतीने सर्व बाबींचा विचार करून एमईपी हटवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्याचे केंद्र सरकारने जाहीर केले. Bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.